पालकमंत्री पदावरून तसंच महाराष्ट्र राज्याच्या मंत्रिमंडळातून जयकुमार गोरे यांची हकालपट्टी करावी अशी मागणी प्रशांत बाबर यांनी केली.
छत्रपती शिवाजी महाराजांचे सरसेनापती हंबीरराव मोहिते यांच्या घराण्यातील स्त्रीचा सोलापूरच्या पालकमंत्र्यांनी मानसिक छळ आणि विनयभंग करणं ही सोलापूरकरांसाठी अत्यंत लाजिरवाणी गोष्ट आहे. तात्काळ महाराष्ट्र सरकारनं सोलापूरच्या पालकमंत्री पदावरून तसंच महाराष्ट्र राज्याच्या मंत्रिमंडळातून जयकुमार गोरे यांची हकालपट्टी करून कायदेशीर योग्य ती कारवाई करावी अशी मागणी महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष प्रशांत बाबर यांनी केली.
छत्रपती शिवाजी महाराजांचे सरसेनापती हंबीरराव मोहिते यांच्या घराण्यातील स्त्रीचा आपले सोलापूरचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी मानसिक छळ आणि विनयभंग केल्याचा आरोप त्या महिलेनी केलेला आहे. त्याबद्दल सोलापूरची ब नाहक बदनामी जयकुमार गोरे यांच्या माध्यमातून होत असल्यामुळे मी राज्य सरकारला विनंती करतो की त्यांनी तात्काळ जयकुमार गोरे यांना सोलापूरच्या पालकमंत्री पदावरून हकालपट्टी करावी, तसेच राज्याच्या मंत्रिमंडळातून त्यांना बडतर्फ करून त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करावी. महाराष्ट्रात एकीकडे आपण राज्य सरकार लाडक्या बहिणींना सन्मान निधी देतो आणि दुसरीकडे त्यांचेच मंत्री त्यांचा मानसिक छळ आणि विनयभंग करून त्यांना त्रास देतात. ही अत्यंत दुर्दैवी गोष्ट महाराष्ट्रासाठी घडत आहे. येत्या आठ तारखेला आपण जागतिक महिला दिन साजरा करीत असताना महाराष्ट्रातील महिला खरंच सुरक्षित आहेत का, आपल्या लाडक्या बहिणी खरंच सुरक्षित आहेत का, याचा देवेंद्र फडणवीस यांनी विचार करायला पाहिजे. कारण गृह खातं हे मुख्यमंत्र्यांकडेच आहे आणि या गृह खात्याच्या माध्यमातून त्यांनी चौकशी करायला हवी आणि योग्य ती कारवाई करायला हवी.